चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे मोठा दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात चाळीस सीआरपीएफ जवान शहीद झाले होते. या शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली म्हणून आणि आजची तरुण पिढी पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत व्हॅलेंटाईन डे सारखे दिवस साजरे करीत असताना अशा तरुणांच्या विचारात बदल घडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून नगर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोरील परिसर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छ करत एक वेगळा संदेश दिलाय. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारताचे अनेक जवान शहीद झाले होते. हा आपल्यासाठी दुःखद दिवस असून या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि छत्रपती शिवराय यांच्या येणाऱ्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवतालचा परिसर स्वच्छ करून आम्ही त्यांना अभिवादन करत असल्याचं आमदार जगताप यांनी सांगितलं.
आज चौदा फेब्रुवारी आहे आणि ह्या भारत देशामध्ये अगदी एक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी एक फार मोठा एक आतंकवादी हल्ला, एक भयाड हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताचे जवान हे शहीद झाले आणि म्हणून आजचा तो दिवस एक फार दुःखद दिवस आहे आपल्या संपूर्ण भारतवासियांना. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे आणि त्या जयंतीचं औचित्य साधून आजच्या निमित्तानं एक स्वच्छता अभियान आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र संपूर्ण उड्डाणपुलाच्या पिलरवरती या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणून या विचार जोपासला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जोपासण्याकरता आज या संपूर्ण परिसराचा स्वच्छता अभियान महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये देखील हे सातत्यानं हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं, प्रभागाच्या वतीनं असेल किंवा फायर ब्रिगेड विभागाच्या वतीनं ते दर एक महिना दोन महिन्याला त्याची स्वच्छता झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आज आम्ही केली आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.